सदर नोटिशीमध्ये अर्जदार यांचा पत्रव्यवहाराचा पत्ताच नसल्यामुळं सदर नोटीस त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राप्त होणे अशक्य आहे. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हा प्रलंबित असल्याबाबतची माहिती असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं स्पष्ट त्यांनी त्यात लिहून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबरीनं गंमत बघा, सरकार सत्ता आणि याचा वापर कशा पद्धतीने अडचणीत आणण्यासाठी केलं होतं. उमेदवार यांनी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी म्हणजे आपण चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राकरता अर्ज केला होता. चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र पडताळणी विशेष शाखा पुणे यांनी 1 मार्च 2024 रोजी पत्र देऊन कळवलं की पुणे पोलीस आयुक्त यांचे कार्यक्षेत्रात उमेदवार यांचे विरुद्ध कोणत्याही प्रकारचा गुन्हा प्रलंबित नाही. म्हणजे हे जे काही